सकाळी पत्रकार परिषद घेताना परभणीतील एकूण आरोपींची यादी वाचून दाखवताना मी जुने जाणते पॅन्थर विजयदादा वाकोडे यांचं नाव घेतलं होतं आणि सकाळच्या पत्रकार परिषदेमध्येही सांगितलं होतं की वय वर्ष 60च्या पुढचा माणूस जो अत्यंत समंजस आहे, जो अनेक आजारांनी ग्रस्त आहे, अशा माणसाचं नावसुद्धा परभणीच्या FIRमध्ये आहे. 2 मिनिटांपूर्वी विजयदादा वाकोडे यांचं निधन झालंय. परभणीतला एकूण हिंसाचार, जाळपोळ आणि हा तणाव सहन न झाल्यामुळे अजून एक परभणीतला योद्धा चळवळीने गमावलाय. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयजी, काय आता तरी आपण परभणी प्रकरणाकडे काळजीने लक्ष देऊन संबंधित जे पोलीस अधिकारी आहेत, ज्यांनी स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, काय त्यांना तातडीने बडतर्फ कराल? प्रश्न समस्त महाराष्ट्रातल्या चळवळीतल्या अनुयायांच्या वतीने आपल्याला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.